पालकांनो, काही गोष्टी खरोखरच मुलांसाठी आपण करू शकतो. प्रत्येक पालकाला असं वाटतं की आपलं आपल्या मुलाशी असलेलं नातं खोलवर रुजावं. आपण त्यासाठी त्यांच्याबरोबर राहताना, बोलताना काही गोष्टी जर केल्या ना पालकांनो, तर मुलांना खूप सुरक्षित वाटेल. आपल्या नात्याची बांधणी अगदी मजबूत होईल. आपल्या पालकांचं आपल्याकडे लक्ष आहे, त्यांच्यासाठी आपण मौल्यवान आहोत, त्यांचं आपल्यावर प्रेम आहे असं मुलांना वाटेल आणि मग तुमच्यात आणि त्यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण होईल. यासाठी काय बरं करता येईल पालकांनो? तर जेव्हा तुम्ही त्यांच्याविषयी म्हणजे तुमच्या मुलांविषयी इतरांशी अभिमानाने बोलता, माझी मुलगी ना खूप विचारी आहे, माझा मुलगा खरंच खूप मेहनती आहे, तो इतरांना मदत करतो, माझ्या मुलीला इतरांचं दुःख खूप छान समजतं, तेव्हा पालकांनो हे तुमचे शब्द जणू काही मुलांच्या अंतर्मनाचा आवाज बनतात. तसंच जर मुलांचं मन व्याकुळ असेल, ते ओव्हरवेल्म असतील, उदास वाटत असेल त्यांना, ते खिन्न असतील, दुःखी असतील, त्यांना खूप काही सांगायचं असतं, तुम्हाला मनातलं बोलून दाखवायचं असतं. त्यांच्या भावना त्यावेळेला ना खूप मोठ्या असतात. अशा वेळेला त्यांना एकटं सोडू नका, कुशीत घ्या. अतिशय कोमल हळूवार शब्दांमध्ये त्यांना असं म्हणा की कोणत्याही परिस्थितीत माझं तुझ्यावरचं प्रेम कमी होणार नाही. मग मुलांना हे जाणवतं की आपल्या पालकांचं, आईबाबांचं आपल्यावर असणारं प्रेम हे अनकंडिशनल आहे. आणखी एक मजेदार प्रयोग करून बघा. दहा दहा दहा. मुलं सकाळी जेव्हा उठतात ना तेव्हा त्यांच्याबरोबर दहा मिनिटं घालवा. उठवण्यासाठी घालवा, डोक्यावरनं हात फिरवण्यासाठी, त्यांच्या अंगावरचं पांघरूण हळूहळू काढायला सुरुवात करून, कोणत्याही परिस्थितीत. तसंच शाळेतून मुलं आल्यानंतर किंवा त्यांचा दिवस संपायला आल्यानंतर संध्याकाळी ज्या वेळेला शाळेतनं मुलं येतात किंवा दुपारच्या वेळेला येतात त्याही वेळेला त्यांच्याबरोबर दहा मिनिटं घालवा. म्हणजे शाळेत काय झालं, काय नाही झालं किंवा तुमच्या आयुष्यात तुमचा दिवस कसा गेला ही तुमच्या दोघांमध्ये चर्चा किंवा संवाद होऊ देत. आणि शेवटची दहा मिनिटं म्हणजे मुलं ज्यावेळेला झोपायला जातात त्यावेळेला त्यांच्याबरोबर ती दहा मिनिटं घालवा. आणि ही दहा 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 अशी ही जी तीस मिनिटं आहेत ना पालकांनो, ती फक्त आणि फक्त मुलांचीच असू द्यात. त्यावेळेला तुम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध राहा, दुसरं कुठलंही काम करू नका, कारण यामुळे मुलांना भावनिकदृष्ट्या खूप मोठा आधार मिळेल, खूप सुरक्षितता वाटेल. तसंच आणखी एक अत्यंत छान गोष्ट आपण करू शकतो मुलांसाठी, ती म्हणजे मुलांमधल्या चांगल्या गोष्टींचं निरीक्षण करूया. पालक जेव्हा माझ्याकडे काउन्सिलिंगला मुलं घेऊन येतात त्यावेळेला तक्रारीच अधिक असतात. आम्ही जेव्हा त्यांना सांगतो की मुलांबद्दल, तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल, तेव्हा नकारात्मक गोष्टींचा अक्षरशः पाऊस पडतो.
मला ठाऊक आहे की हे बोलणं सोपं आहे, करवून घेणं कठीण आहे, पण तरीही आपण आपला पर्स्पेक्टिव्ह, आपला दृष्टिकोन बदलला पालकांनो तर बऱ्याच गोष्टी आपल्या आपल्याला समजायला लागतात. मग काय करायला हवं तर असं निरीक्षण करा की ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलामधल्या सकारात्मक गोष्टी, त्याच्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी, त्याच्यातली बलस्थानं, त्याच्यातल्या स्ट्रेंथ्स कळतील आणि ते ना तुम्ही थोडं मोठ्याने बोला. मुलांबद्दल जे चांगलं बोललं जातं ते थोडं मोठ्याने बोला. जर तुम्ही मुलाविषयी मोठ्याने बोललात आणि मुलांनी ते ऐकलं तर मुलांचं मन हरखून जातं. आणखी एक गोष्ट करूया की जर मुलाला नावं ठेवायची आहे, त्याचे दोष तुम्हाला दाखवायचे, त्याला नकारात्मक लेबलिंग करायचं आहे, तर एका नकारात्मक लेब लेबलिंगला पाच चांगल्या गोष्टी मुलाबद्दल बोलायला सुरुवात करा. आपल्याला हळूहळू हे कळायला लागतं की आपलं लक्ष हे नकारात्मक गोष्टींकडनं सकारात्मक गोष्टींकडे आपण जर का हलवलं तर मुलांनासुद्धा कोणत्या गोष्टीकडे पाहायला हवं आहे, कोणत्या गोष्टीवर फोकस करायला हवं आहे ते कळायला लागतं. पालकांनो, या छोट्या छोट्याशा गोष्टी आहेत, या करून जरूर पहा. मग मुलांच्या वागण्याचे प्रश्न हळूहळू सुटायला लागतील आणि मुलं योग्य वर्तन मार्गावरनं वाटचाल करायला लागतील. धन्यवाद.